नमस्कार, माझं नाव तेजस्वी गरुड. मी अल्ट्राटेक या कंपनीमध्ये दोन हजार अठरा पासून एच आर मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आमच्या कंपनीचं पूर्ण नाव UltraTech environmental consultancy and laboratory. आमची कंपनीची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाली आहे. आमच्या कंपनीची सर्व्हिसेस सांगायला गेलं तर we are into environmental services. त्यामध्ये ई आय सर्व्हिसेस आम्ही प्रोव्हाइड करतो. आमची लॅबोरेटरी आहे आणि E T P S T P plants देखील आहेत. तर जसा की अ, जशी आमची ही कंपनी नाईन्टीन एटी सिक्सपासून उदयाला आली आहे, ती आता आम्ही एक्सपांड करायचं ठरवतो आहे. तर यासाठी आम्ही ठाण्यामध्ये बऱ्याचशा शोधामध्ये होतो, इंडस्ट्रियल एरियाच्या शोधामध्ये होतो. तर अ, आमचं अ, नशीब आणि भाग्यच आम्ही समजतो की लामन डेव्हलपर्सकडून एक M I D C approved असं अ, लामन इंडस्ट्रियल पार्क अ, आम्हाला एक ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्ये लाभला. आणि अ, आमच्या जर आम्ही सोयी बघितल्या, म्हणजे सुखसोयी बघितल्या, जर आमच्या बिझनेसच्या सेफ्टी पर्पज जर आम्ही बघितले तर लामन इंडस्ट्रियल पार्क किंवा लामन युनिट हे आम्हाला फार अ, सोयीचं वाटलं. सो आम्ही देखील नवीन वर्षामध्ये अ, मोठी भरारी, एक गरुड झेप घेण्याचं आम्ही एक स्वप्न बघत आहोत. तर असं माझं बऱ्याच अ, महिलांना आव्हान आहे की तुम्ही पण अ, लामन इंडस्ट्रियल पार्कला व्हिजिट करावी. धन्यवाद.